नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय जेवताना त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय? जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी पाहिजे. तर मग आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी तयार होणारी खुरसणी म्हणजेच कारळ्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी खुरसणी घेतलेली आहे. खुरसणीला काही भागात कारळेसुद्धा म्हटले जाते. खुरसणी बाजारातून आणल्यावर ती स्वच्छ निवडून घ्यावी. आता आपण चटणी बनवण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये 10 ते 12 सुक्या लाल मिरच्या टाकून घेत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लाल सुक्या मिरच्यांच्या ऐवजी लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण या मिरच्यांना 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे भाजल्या गेल्या आहेत. आता आपण या मिरच्या कढईमधून काढून त्याच कढईमध्ये एक वाटी खुरसणी टाकून घेणार आहोत. खुरसणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण या कढईमध्ये 1 टेबलस्पून जिरे टाकून घेऊ. जिरे खुरसणीसोबत चांगल्या प्रकारे आता आपण भाजून घेणार आहोत. आता आपण या खुरसणीला 5 ते 10 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. याआधीसुद्धा मी जेवताना तोंडी लावण्यासाठी मिरच्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपण ही खुरसणी सतत हलवत राहणार आहोत व चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या cooking show recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 8 ते 10 मिनिटांनंतर आता आपली खुरसणी चांगल्या प्रकारे भाजली गेली आहे. आता आपण ही खुरसणी एका भांड्यामध्ये काढून थंड करून घेणार आहोत. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या व भाजून घेतलेल्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण या मिरच्यांना व लसूणला चांगल्या प्रकारे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मिरच्या व लसूण मिक्सरमध्ये दळून झाल्यानंतर आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खुरसणी टाकून घेऊ. ज्याप्रमाणे तीळ भाजल्यानंतर उडायला लागतात त्याचप्रमाणे खुरसणीसुद्धा उडायला लागते. अशा प्रकारे खुरसणी उडायला लागल्यानंतर समजावे की आपली खुरसणी चांगल्या प्रकारे भाजली गेली आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आता आपण ही चटणी मिक्सरमध्ये पल्स मोडवर दळून घेणार आहोत, म्हणजेच मिक्सर चालू बंद करत करत मिक्सरमध्ये चटणी दळावी. आता आपली खुरसणीची चटणी चांगल्या प्रकारे दळली गेली आहे. जशी मार्केटमध्ये भेटते तशी कारळ्याची म्हणजेच खुरसणीची चटणी बनवून तयार आहे. तोंडी लावण्यासाठी तयार होणारी खुरसणीची चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.